आज शुक्रवार, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज शुक्रवार, आज रात्री 9 वाजल्यापासून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 17,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. तर पीक विम्याचा पहिला टप्पा आज रात्रीपासून 9 वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये अमरावती, वाशिम, नागपूर, पुणे, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आज शुक्रवारच्या ताज्या अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आजचा जो काही पीक विमाचा संदर्भात अपडेट आहे, तर पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे, तर कधीपर्यंत मिळेल ते आपण इथं जाणून घेऊया. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी वाटप देखील सुरू झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी व बऱ्याच जिल्ह्यातील अधिक पीक विमा पेंडिंगमध्येच आहे. तर आता पुणेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर काही खात्यांमध्ये पैसे तर जमा होण्यास सुरू झालेले आहे, जे की पुण्यामध्ये. सोलापूरमध्ये पेंडिंग आहे, प्रतीक्षा म्हणजे थोडं वेट करावं लागेल तुम्हाला 5 ते 6 दिवस किंवा 7 ते 10 दिवस. त्यानंतर अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. लोकांना जे की शेतकऱ्यांना SMS देखील इथं मिळालेले आहे. नाशिकमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. बहुतांश खात्यामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या आलेले आहे. जालन्यामध्ये पेंडिंगमध्ये आहे व जे काही मंजुरी प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसेचा जमा होईल परभणीमध्ये. बीडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. काही रकमेची नोंद शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर आता हे जे पैसे आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे इथं झालेले आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा पहिला टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. तर यामध्ये पुणे, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद बघितलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं लातूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर, जे काही अर्जाची स्थिती इथं पेंडिंग आहे, मंजुरी चालू आहे, लवकरच जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. धुळेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की धुळ्यांमध्ये. नंदुरबारमध्ये प्रतीक्षेतच आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, पेंडिंगमध्ये आहे. जळगावमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, SMS देखील प्राप्त झालेला आहे शेतकऱ्यांना. तर आज शुक्रवार, तर आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज रात्री 9 वाजल्यापासून पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. बरेच शेतकऱ्यांना SMS देखील आलेले आहे. जळगावमध्ये SMS सुटलेले आहे, वाटप देखील सुरू झालेले आहे. बुलढाणा पेंडिंगमध्ये आहे, पुढील 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, जे की बुलढाणामध्ये. अकोल्यामध्ये सुद्धा पेंडिंगमध्येच आहे, मंजुरी टप्प्यात आहे, लवकरच या जिल्ह्यात वाटप इथं होणार आहे, जे की अकोला जिल्ह्यांमध्ये आहे.
वाशिममध्ये सुद्धा पेंडिंगमध्ये आहे, प्रतीक्षेतच आहे. लवकरच वाशिम जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तर यवतमाळमध्ये थोडे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, म्हणजे मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. लवकरच वाटप तिथं सर्व संपूर्ण होणार आहे. अमरावतीमध्ये सुद्धा इथं पेंडिंगच आहे, प्रक्रिया सुरू आहे. तर हे जे काही पेंडिंग आहे, प्रतीक्षित आहे, लवकरच या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नागपूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. काही हप्ते म्हणजे पहिल्या टप्प्याचे काही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विमा तुम्हाला मिळेल, तर व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणारच आहे. भंडाऱ्यामध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात इथं जमा होईल. गोंदियामध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, मंजुरी इथं मिळालेली आहे परंतु पेंडिंगमध्येच आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे, प्रतीक्षित आहे, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा इथं जमा होईल. त्यानंतर इथे गडचिरोलीमध्ये पेंडिंगमध्येच आहे. तर इथं सरकारी प्रोसेस सुरू आहे, लवकरच या संदर्भात अपडेट येईल. त्यानंतर इथे आपलं कोल्हापूरमध्ये सुद्धा वाटप आहे, सुरू झालेलं आहे. खात्यामध्ये चेक करून घ्यायचं की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. त्यानंतर इथे आपलं सांगलीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. बरेच शेतकऱ्यांना SMS देखील आलेले आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. रत्नागिरीमध्ये पेंडिंग आहे, लवकरच या जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवसाच्या जमा होईल. सिंधुदुर्गमध्ये प्रतीक्षेतच आहे, जे की ठाणेमध्ये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. रायगडमध्ये सुद्धा पेंडिंगमध्येच आहे, मंजुरी प्रक्रिया सुरू आहे. पालघरमध्ये सुद्धा पेंडिंगमध्येच आहे, प्रतीक्षेत आहे. त्यानंतर मुंबई शहर सरकारी प्रक्रिया सुरू आहे. तर त्यानंतर मुंबई उपनगरमध्ये सुद्धा पेंडिंगमध्ये आहे. तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. काही खात्यांमध्ये पैसे देखील जमा झालेले आहे. त्यानंतर 22 जे काही जिल्हे आहेत त्या देखील पेंडिंग आहे, प्रतीक्षित आहे, मंजुरी प्रक्रियेमध्ये आहे. तर या जिल्ह्यांमध्ये येत्या 7 ते 10 दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. तर आता कारण आणि स्पष्टीकरण, पाहणी रिपोर्ट पूर्ण अपूर्ण असेल किंवा पंचनाम्यामध्ये फाईल पूर्ण नसेल, त्यानंतर DBT जे की आहे ज्यांची DBT link नसेल, आधार खाते लिंक नसेल, मंजुरी प्रक्रिया, त्यानंतर कंपनीकडून अप्रूव्हल भेटल्याशिवाय तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही, त्यासाठी टाईमसुद्धा लागू शकतो तुम्हाला. तर काही SMS येत नाही, तर बरेच जणांना SMS देखील येत नाही, तर पैसे जमा होतात पण बरेच जणांना SMS इथं येत नाही, सर्व्हरचा इश्यू असू शकते. तर तुम्ही बँकमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करून घ्यायची आहे. तर आता कृषी अधिकारी, तलाठी किंवा CSC सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमच्या पीक विम्याचा स्टेटस चेक करून घ्या. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळालेला नाही तर अशाने 14447 किंवा हेल्पलाईन नंबरवरून कॉल करून किंवा तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथे मिळालेला नाही यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तक्रार करून सुद्धा राहिलेला तुमचा पीक विमा मिळवता येणार आहे. तर लगेच व्हिडिओ बघा. Thank you.